पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमध्ये अत्याधुनिक सुविधांनी युक्त कर्तव्य भवनाचं केलं उद्घाटन. विविध मंत्रालयं आणि विभागांना एकत्र आणत कार्यक्षमता आणि सहकार्याला चालना. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावरून संसदेत आजही गदारोळ. दोन्ही सदनांचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष मार्कोस फर्डिनांड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची घेतली भेट. फिलिपिन्स हा भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाचा महत्त्वाचा भागीदार, राष्ट्रपती. लष्करी दलांसाठी 67,000 कोटी रुपयांच्या संरक्षणविषयक खरेदीच्या प्रस्तावाला संरक्षण अधिग्रहण परिषदेची मंजुरी. लष्कराला मिळणार मोठं बळ. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण जाहीर. रेपो दर 5.5% कायम. कबूतरखान्यावरील बंदी हटवण्यासाठी मुंबईत दादर इथल्या कबूतरखाना परिसरात जैन समाजाचं आंदोलन. शांतता राखण्याचं आणि राजकारण न करण्याचं सरकारचं आवाहन. राज्यातील नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरण स्थापन करण्याची कार्यवाही सुरू करण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली मंजुरी. मराठी चित्रपटसृष्टी, रंगभूमी आणि कलावंत हे महाराष्ट्राचं वैभव. राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांच्या हिरक महोत्सवी सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. आणि उत्तरकाशी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. सर्वतोपरी मदतीचं पंतप्रधानांकडून आश्वासन. नमस्कार. एकच्या.